नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय जिव्हाळ्याच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय आहे झोप. खरं तर झोप म्हटलं की आपल्या सगळ्यांचा जीव की प्राणच असतो. अर्थात चांगली, शांत, समाधानकारक, पुरेशी झोप घेणं हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं देखील असतं. रात्री तर सर्वजण झोपतात, पण बऱ्याच जणांना दुपारची झोप म्हटलं की गुदगुल्या होतात. दुपारची झोप म्हणजे त्यांचा जीव की प्राण असतो, त्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. दुपारी नाही झोपलं तर त्यांना अस्वस्थ होतं, बेचैन वाटतं, चिडचिड होतं, थकल्यासारखं होतं. त्यामुळे दुपारी आवर्जून वेळ काढून ते मनसोक्त झोपतात देखील. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुपारची झोप खरंच चांगली असते का, दुपारी कधी झोपावं, किती वेळासाठी झोपावं, कसं झोपावं, दुपारच्या झोपेचे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर नेमके काय परिणाम होऊ शकतात, जे लोक नाईट शिफ्ट करतात, रात्रभर जागरण करावं लागतं कामानिमित्त, अशा लोकांनी दुपारी कधी झोपावं, अशा लोकांनी दुपारी झोपताना काय काळजी घ्यावी, यासोबतच दुपारी कोणी झोपावं आणि कोणी झोपू नये याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती अगदी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर सांगणार आहे. मात्र विनंती असेल, व्हिडिओ पुढं पुढं न पळवता नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येईल, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. आजपर्यंत आपल्या चॅनलवरती जवळपास सोळाशे व्हिडिओ आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती सांगणारे तयार झालेले आहेत. तुम्हाला हवी असणारी आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती चॅनलला भेट देऊन आवर्जून पहा. आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना शेअर करा. चला तर मग पाहूया, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला पाहूया दुपारी झोप का बरं येते. खरं तर आपल्या देशामध्ये, खास करून आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बहुतांश वेळेला उष्ण आणि कोरडं हवामान असतं, दमट हवामान असतं आणि आपल्या झोपेचा आणि हवामानाचा खूप जवळचा संबंध असतो. जेव्हा असं कोरडं, उष्ण किंवा दमट हवामान असतं तेव्हा आपल्या शरीरात डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त असते, शरीरातलं पाणी द्रव कमी होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी आपल्या शरीराला थकवा जाणवतो आणि म्हणूनच आपल्या भारतासारख्या किंवा महाराष्ट्रासारख्या प्रदेशामध्ये उष्णकटिबंधामध्ये दुपारच्या वेळेला जास्तीच्या उन्हामुळे, जास्तीच्या उष्णतेमुळे, जास्तीच्या कोरड्या हवेमुळे जास्त थकवा येण्याची शक्यता असते. त्यामुळं हे एक महत्त्वाचं कारण, भौगोलिक कारण आहे ज्याच्यामुळं आपल्याला दुपारी थकवा येऊन झोपावंसं वाटतं. यासोबतच जे लोक दुपारी भरपेट जेवण करतात, प्रमाणापेक्षा जास्त जेवण करतात, दुपारच्या जेवणामध्ये जास्तीचे तळलेले, फ्राय केलेले पदार्थ खातात, जास्तीचे गोड पदार्थ खातात, अशा लोकांना देखील दुपारी जास्त झोप लागण्याची शक्यता असते. ज्या लोकांची वात किंवा पित्त प्रकृती असते, जे सकाळी लवकर उठतात, ते जे लोक सकाळी लवकर उठून शारीरिक कष्टाचा व्यायाम करतात, शारीरिक किंवा मानसिक कष्ट करतात, श्रम करतात अति जास्त प्रमाणामध्ये, अशा लोकांचं शरीर आणि मेंदू दुपारच्या वेळेला लवकर थकून जातं आणि त्यांना झोप येते. यासोबतच घरामधील स्त्रिया असतात ज्या सकाळी लवकर उठतात, धुणं भांडी स्वयंपाक करतात, घराची आवरावर करतात, त्यामुळे सकाळच्या कामानं त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये थकून जातात आणि चा परिणाम म्हणून त्यांना देखील दुपारी झोप येण्याची शक्यता जास्त असते. यासोबतच ज्या महिलांचं वय जास्त वाढले, ज्यांची मासिक पाळी बंद झाले, रजोनिवृत्ती आले, मेनोपॉज ज्याला आपण म्हणतो, अशा वेळी देखील शरीरातील वात जास्त वाढण्याची शक्यता असते. चा परिणाम म्हणून शरीरामध्ये कोरडेपणा येतो, शुष्कता येते आणि त्याच्यामुळे शरीरातल्या सगळ्या पेशी मेंदूतल्या असतील किंवा इतर सगळ्या अवयवांच्या मधल्या दुपारच्या वेळेला खास करून थकून जातात आणि त्यांना झोप येते. मित्र हो, दुपारची झोप नक्कीच महत्त्वाची आहे, ती घेतली सुद्धा पाहिजे, परंतु ती घेत असताना काही शास्त्रीय गोष्टी आपण लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून या दुपारच्या झोपेचे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर दुष्परिणाम होणार नाहीत, त्याचा फायदा व्हावा. कारण या दुपारच्या छोट्याशा डुलकीमुळं आपल्याला दिवसभर फ्रेश वाटू शकतं. सायंकाळी रात्री आपल्याला जास्त चिडचिड होणार नाही, उदास होणार नाही, आपलं मन प्रसन्न राहील, लक्ष केंद्रित चांगलं होईल, मूड चांगला सुधारू शकतो, परत नव्यानं आपली बॉडी रिफ्रेश होऊ शकते, एनर्जेटिक होऊ शकते, उत्साहवर्धक होऊ शकते. यासोबतच या दुपारच्या डुलकीमुळं आपल्या शरीरावर आणि मनावर दिवसभरामध्ये आलेला जो ताण आहे तो देखील कमी होण्यासाठी चांगली मदत होऊ शकते. खास करून जे लोक सकाळी लवकर उठून शारीरिक श्रमाची कामं करतात किंवा जास्त श्रमाचा व्यायाम करतात अशा लोकांसाठी तर ही झोप आवश्यकच आहे, ज्यामुळे त्यांचं शरीर आणि मन पुन्हा ताजंतवानं होईल, त्यांचं मन चांगलं लागेल, लक्ष केंद्रित चांगलं होईल, त्यांचं स्मरण अर्थात मेमरी चांगली राहील आणि एकूणच त्यांना या दुपारच्या झोपेचा चांगला फायदा देखील होईल. त्यातल्या त्यात खास करून जेव्हा उष्ण हवामान असतं, दमट हवामान असतं, हवा कोरडी असते, अशा वेळी खास करून उन्हाळा असेल किंवा इतर कुठल्याही गरमीच्या दिवसामध्ये दिवसभर ऊन असेल किंवा जास्त उष्णता असेल, ज्यामुळे शरीरामध्ये कोरडेपणा येऊ शकतो, शरीरातलं पाणी कमी होऊन डिहायड्रेशन होऊ शकतं, शरीर थकण्याची शक्यता जास्त असते, शरीरातली उष्णता जास्त वाढलेली असते, वात आणि पित्त जास्त वाढलेलं असतं, अशा वेळी जर दुपारी झोपलं तर ते फायदेशीर ठरतं. आता पाहूया दुपारी झोपल्यानंतर आपल्या शरीरामध्ये नेमके काय बदल होऊ शकतात. बरेच जण दुपारी जेवण झालं, हातावर पाणी पडलं की लगेच झोपायला जातात, लगेच त्यांचे डोळे जड पडायला लागतात, गुंगी यायला लागते, सुस्ती यायला लागते, बसल्या बसल्या ते डुलकी मारायला लागतात आणि कधी कधी तर तिथंच ते लवणतात झोपल्या ठिकाणीच. करून जर दुपारचं जेवण जास्त प्रमाणामध्ये केलं असेल आणि दुपारच्या जेवणामध्ये जास्त गोड पदार्थ असतील तर अशा वेळी आपल्या शरीरामध्ये जास्तीची साखर अचानक वाढते आणि अचानकपणे ती कमी होते, त्यामुळे शरीर त्यातल्या पेशी लवकर थकतात आणि लगेच झोप लागायला लागते. दुपारचं जेवण झाल्यानंतर आतडी गच्च भरलेली असतात, पोट गच्च भरलेलं असतं, पचन प्रक्रिया सुरू झालेली असते, सगळे डायजेस्टिव्ह ज्यूस, पचक पाचक रस शरीरामध्ये स्त्रावायला लागलेले असतात, आतड्यामध्ये जठरामध्ये ते जमा व्हायला लागलेले असतात आणि पचन प्रक्रिया हळूहळू वेग घ्यायला लागलेली असते. अशा वेळी कुठलेही शारीरिक कष्ट किंवा चालण्याचं पळण्याचं काम तुम्ही करू शकत नाही, कारण सगळा रक्तपुरवठा हा आतड्याकडे पाठवलेला जातो शरीराकडून, त्यामुळे शरीराला आरामाची आवर्जून गरज असते. जर तुम्ही जेवल्यानंतर लगेचच काहीतरी कुठंतरी काम करत असाल, श्रम करत असाल, काही पळत असाल, धावत असाल, चालत असाल तर ते देखील चुकीचं आहे, कारण यामुळं जास्तीचा रक्तपुरवठा जो आतड्याकडे गेलेला आहे तो तो तिथून घेऊन शरीराच्या इतर भागाकडे पाठवला जातो, त्यामुळे पचनक्रियेमध्ये कुठेतरी अडथळा येऊ शकतो. त्यामुळं दुपारी जेवण झाल्यानंतर आराम मिळणं गरजेचं आहे, मस्ट आहे. आता पाहूया दुपारच्या वेळेला कोणी झोपू नये. ज्यांना कफ दोष आहे, जास्तीचा कफ होतो, जास्तीचा श्वसन विकार, वारंवार सर्दी, ॲलर्जी, ताप, खोकला येतो. ज्या लोकांना त्वचा विकार आहेत, वारंवार त्वचेचे आजार होतात, त्वचेवरती खाज येते, त्वचेवरती फुटकुळ्या येतात, त्वचेवरती गांधी येतात, सूज येते. ज्या लोकांना पचनाच्या समस्या आहेत, सतत पोट गच्च राहतं, पोटामध्ये गॅस होतो, अपचन होतं, तोंडामध्ये गुळण्या येतात, पित्ताचा जास्त त्रास होतो. सोबतच संधिवात असणाऱ्या, आमवात असणाऱ्या लोकांनी देखील दुपारी झोपू नये. हे लोक जर दुपारी झोपले तर या लोकांना हा सगळा त्रास जास्तीचा वाढू शकतो. सोबतच दुपारी जेवल्यानंतर लगेचच झोपल्यामुळे तुम्हाला असंख्य आजारांना तोंड द्यावं लागतं. खास करून डोकेदुखी उद्भवते, अपचनाचे त्रास वाढतात, शरीरामध्ये पित्तदोष, कफदोष वाढतो, आमदोष वाढतो, परिणामी त्वचा विकार होतात, सांधेदुखी उद्भवू शकते, श्वसन विकाराचं प्रमाण जास्त वाढू शकतं. याशिवाय दुपारी एक तासापेक्षा जास्त झोपल्यामुळे तुम्हाला हृदयविकार, रक्तवाहिन्यांचे आजार, लठ्ठपणा, वजन वाढणं, डायबिटीस किंवा चयापचय अर्थात मेटाबॉलिझमच्या संबंधित देखील आजारांचा धोका जास्त वाढतो, असं देखील अभ्यास आहे. पण जे लोक रात्री जागरण करतात, ज्यांची नाईट शिफ्ट असते, काही कामानिमित्त त्यांना रात्री जागावंच लागतं, त्यांचं ते कामच असतं, अशा लोकांनी अजिबात घाबरून जायची, चिंता करायची गरज नाही. त्याच्यावर देखील सोल्युशन आहे. या लोकांसाठी दुपारी झोपण्याचा एक साधा सोपा नियम आहे, तो म्हणजे रात्री तुम्ही किती वेळ जागरण केले त्याच्या निम्मा वेळ तुम्ही दुपारी झोपावं. समजा तुम्ही रात्री सहा तास जागरण केले तर दुपारी तुम्ही तीन तास झोपावं. सगळ्यात महत्त्वाचं, हे तीन तास दुपारी झोपणं हे जेवणाच्या आधी असावं. खास करून मी बऱ्याचदा सांगतो, जे नाईट शिफ्टवाले असतात त्यांनी सकाळी घरी आल्या आल्या झोपावं, नंतर मग उठून बाकीची कामं, जेवण असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात. बहुतांशी नाईट शिफ्टवाले दुपारी पोटभर जेवण झाल्यानंतर लगेचच अंथरुणात झोपतात, हे चुकीचं आहे, ज्याच्यामुळं त्यांच्या शरीरामध्ये असंख्य विषारी पदार्थ तयार होऊ शकतात, परिणामी त्यांना वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे नाईट शिफ्टवाल्यांनी हा नियम आवर्जून पाळावा. सोबतच विनाकारण अजिबात जागरण करू नका. हल्ली बऱ्याच जणांना रात्री उशिरापर्यंत झोपायची सवयच नसते. बहुतांशी घरामध्ये घरातले सगळेच मेंबर रात्री उशिरापर्यंत टी व्ही बघतात, गप्पा मारतात. त्या लोकांना रात्री लवकर झोपायची सवयच नसते आणि मग ते सकाळी उशिरा उठतात. मग ते लोक म्हणतात की आम्ही रात्री एकला झोपून आठ वाजता उठलो तेव्हा आमची सहा सात तास चांगली झोप झालीच की, तरी सुद्धा आम्हाला कशी काय झोप लागते. पण लक्षात ठेवा, निसर्गाचा नियम आहे, रात्रीची झोप सर्वात चांगली मानली जाते, कारण निसर्गाचं एक चक्र आहे ज्याला आपण सिर्कॅडियन सायकल असं म्हणतो. रात्री लवकर झोपणं आणि सकाळी लवकर उठणं हा नियम आहे. जर तुम्ही अवेळी झोपून उशिरा झोपून उशिरा उठत असाल तर दिवसभर तुम्हाला सुस्ती आल्याशिवाय वाटणारच नाही. त्यामुळे जर तुम्ही रात्री लवकर झोपून शांत समाधानकारक पुरेशी विश्रांती झोप नाही घेतली तर तुमचा मेंदू आणि शरीर थकून जाऊ शकतं, ज्याचा परिणाम म्हणून तुम्हाला दुपारी झोप येऊ शकते. लक्षात ठेवा, विनाकारण जागरण अजिबात करू नका. खास करून मुलं असतील, तरुण तरुणी असतील, हल्ली मोबाईलचं प्रमाण खूप जास्त वाढलंय. या मोबाईलमुळे रात्री उशिरापर्यंत जागरण करायची सवय खूप तरुण तरुणींना लागलेली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे, ज्याचा परिणाम म्हणून आपल्या संपूर्ण आरोग्यावर, मानसिक असेल, शारीरिक असेल, दुष्परिणाम होण्याची शक्यता जास्त वाढते. किंवा विद्यार्थी असतील, बऱ्याच विद्यार्थ्यांना रात्री उशिरापर्यंत जागरण करून अभ्यास करायची सवय असते आणि मग सकाळी ते उशिरा उठतात, हे देखील चुकीचं आहे. शक्यतो रात्री लवकर झोपा आणि सकाळी शक्यतो लवकर उठा. सकाळच्या वेळेला केलेला अभ्यास देखील अत्यंत चांगला असतो. शिवाय रात्रभर शरीर आणि मनाला चांगली विश्रांती मिळते, झोप मिळते आणि परिणामी तुमचा अभ्यास चांगला लक्षात देखील राहतो. तुम्हाला मानसिक आजार होत नाहीत, शारीरिक आजार होत नाहीत, अपचनाच्या किंवा मेंदूच्या संबंधित काही समस्या होत नाहीत. आता तुमच्या लक्षात आलं की दुपारी कोणी झोपावं, कोणी झोपू नये, झोपलं तर काय होतं, नाही झोपलं तर काय होतं. तर आता शेवटचं आणि महत्त्वाचं, दुपारी तुम्हाला काहीही करून झोपायचंच असेल, झोपावंच वाटत असेल तर दुपारी झोपताना या पाच गोष्टी आवर्जून पाळा, ज्याच्यामुळे दुपारी झोपल्याचा तुमच्या शरीरावर आणि मनावर दुष्परिणाम होणार नाही. त्यामध्ये नंबर एक, दुपारी जेवण झाल्या झाल्या लगेचच आडवं पडू नका, लगेचच झोपू नका. दुपारच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान अडीच ते तीन तासाचं अंतर असावं. नंबर दोन, दुपारी झोपायचं असेल तर बेडवर आडवं पडून झोपू नका. झोपाळ्यावर किंवा आराम खुर्चीवर बसून तुम्ही छोटीशी डुलकी घ्या, कारण बेडवर किंवा पलंगावर झोपल्यामुळे तुम्हाला जास्त झोप लागण्याची शक्यता असते. याशिवाय तुम्ही बेडवर पूर्ण आडवं झाल्यामुळे तुम्हाला जी ई आर डी, तोंडामध्ये आंबट गुळण्या येणं, खाल्लेलं अन्न परत वर येणं अशा देखील समस्या उद्भवू शकतात. नंबर तीन, दुपारी पंधरा ते वीस मिनिटांपेक्षा जास्त झोपू नका. त्याच्यापेक्षा जर जास्त तुम्ही झोपत असाल तर तुमचं डोकं दुखणं, अंग जड पडणं, अपचन होणं, पोटामध्ये गॅस होणं, वात वाढणं, पित्त वाढणं, सुस्ती येणं, उदास वाटणं, हातपाय दुखणं, सांधे दुखणं, वजन वाढणं या समस्या निर्माण होऊ शकतात. नंबर चार, दुपारी झोपत असताना उताणं किंवा पालथं अजिबात झोपू नका. उजव्या कुशीवर झोपू नका, तर दुपारी झोपताना तुम्ही डाव्या कुशीवर झोपा, ज्याचा तुमच्या पचनशक्तीसाठी देखील फायदा होईल. खाल्लेलं अन्न चांगलं पचेल, त्याचे विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होणार नाहीत. म्हणूनच आपण याला वामकुक्षी असं देखील म्हणतो. नंबर पाच, सगळ्यात महत्त्वाचं, ज्या लोकांना कफ जास्त होतो, वारंवार सर्दी होते, ॲलर्जी होते, खोकला लागतो, श्वसनाचे त्रास होतात, ज्या शरीरामध्ये जास्तीची चरबी आहे, वजन जास्त आहे, लठ्ठपणा आहे, अशा लोकांनी दुपारी झोपू नये. तर नक्कीच मित्र हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या दुपारी झोपणाऱ्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दुपारच्या झोपेच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.